amravati जिल्ह्यात आज दिनांक सोळा जुलै रोजी जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. पावसाची नोंद घेण्यात आली असून अनेक नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. तर चांदूर बाजार तालुक्यातील पूर्णा धरणाचे दरवाजेही उघडण्यात आले आहेत. अंजनगाव तालुक्यातील कापूसतळणी येथे ढगफुटीसारखा पाऊस झाल्यामुळे कापूसतळणी गावातील मधवस्तीतील नाल्याला पूर आल्यामुळे अनेकांच्या घरांमध्ये या पावसाचे पाणी गेलेले आहे. कापूसतळणी येथील मिठ्ठू नाल्याला आलेल्या पुरामुळे परिसर अत्यंत परिसरात सर्वत्र पाणीच पाणी दिसून येत आहे. नारायणपूरकडे जाणाऱ्या पुलाचे बांधकाम खुलीकरणाची मागणी गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणी केल्या जात असताना अखेर मिठ्ठू नाल्याला आलेल्या पुरामुळे संपूर्ण कापूसतळणी गावात सर्वत्र पावसाचे पाणी घुसले आहे. मोहन मेश्राम यांच्या शिवण क्लास केंद्र तर माधव काळे, सतीश काळे यांच्या घरात पाणी शिरले. यामध्ये कोणत्याही प्रकारची वित्तहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात घरात पाणी गेल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. अंजनगाव तालुक्यातील कापूसतळणी येथील मध्यवस्तीत मिठ्ठू नाला वाहतो. त्या नाल्याला पथरोड शेत शिवारातून पाणी येते, त्यामुळे गावात झालेल्या आज या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर चांदूर बाजार तालुक्यातील देऊरवाडा येथे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून नदी नाल्यांना पूर आला आहे. तर पूर्णा धरणाचेही दोन दरवाजे उघडण्यात आले असून दहा सेंटीमीटरने विसर्ग केला जात आहे. पूर्णा नदी काठावरील नागरिकांना सावधतेचा इशारा देण्यात आला आहे. अंजनगाव सुर्जी, जयेंद्र गाडगे, चांदूर बाजार, बादल डकरे, ADHYAYAN SAMACHAR live.